सांगली जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी एक नोव्हेंबरपासून गाळप हंगाम सुरू केला असला तरी अद्याप बहुतेक कारखान्यांनी शुगरकेन कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे सहासष्ट तसेच मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकरकमी एफ आर पी जमा केलेली नाही. याबाबत नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे प्रादेशिक सहसंचालक साखर, कोल्हापूर यांना निवेदन देण्यात आले होते. उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करीत काही कारखान्यांनी अपूर्ण एफ आर पी दिल्यामुळे उर्वरित रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली होती. संघटनेने इशारा दिला होता की उर्वरित एफ आर पी रक्कम जमा न केल्यास शुगरकेन कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे सहासष्टचा भंग आणि उच्च न्यायालयाचा अवमान ठरेल. सदर कारखान्यांवर आर आर सी कारवाई करून शेतकऱ्यांचे पैसे व्याजासह वसूल करावेत. कारखान्याचे चेअरमन, कार्यकारी संचालक व संचालक मंडळावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. अन्यथा संघटनेतर्फे रिट पिटिशन दाखल करण्यात येईल आणि तीव्र आंदोलन उभे राहील.
सांगली जिल्ह्यातील साखर कारखाने एक नोव्हेंबरपासून सुरू झाले आहेत. जवळपास दीड महिना उलटला. दोन तीन साखर कारखाने वगळता अद्याप एकाही साखर कारखान्याने शेतकऱ्याच्या खात्यावरती तुटून गेलेल्या ऊसाचे पैसे अद्यापही जमा केलेले नाहीत. खऱ्या अर्थानं जिल्ह्यातील दोनच साखर कारखान्यांनी एक रकमी एफ आर पी प्रमाणे पैसे जमा केले आहेत. सर्वच कारखान्यांनी पस्तीसशे रुपये देण्याचं जाहीर केले. पस्तीसशे रुपये सोडा, परंतु सांगली जिल्ह्यातील सोनेरा साखर साखर कारखाना व क्रांती साखर कारखाना यांनी तर एफ आर पीचीच मोडतोड केली आहे. सोनेरा साखर कारखान्याची एफ आर पी चौतीसशे त्रेसष्ट रुपये चौदा पैसे आहे व क्रांती कारखान्याची एफ आर पी ही तेहतीसशे सदुसष्ट रुपये एकोणसाठ पैसे आहे. म्हणजे जवळपास या कारखान्यांनी एफ आर पीपेक्षा दीडशे ते दोनशे रुपये कमी दिलेले आहे. म्हणून आम्ही प्रादेशिक सहसंचालक साखर कोल्हापूर यांच्याकडे नऊ तारखेला रितसर तक्रार केली होती. त्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन साखर सहसंचालक संगीता डोंगरे मॅडम यांनी या दोन्ही कारखान्यांना बोलवून त्या ठिकाणी त्यांना शुगर केन कंट्रोल आदेश एकोणीसशे सहासष्टचा भंग झाला असून मुंबई हायकोर्टाने जो निकाल दिला आहे एक रकमी एफ आर पी देण्याचा, त्याची कारवाई तर तात्काळ करा असे आदेश दिलेले आहेत. त्यांनी आम्ही त्यांना सांगितलं होतं, जर का तुम्ही याच्यामध्ये दिरंगाई केली तर न्यायालयाचा अवमान झाला म्हणून आम्ही त्या ठिकाणी अवमान याचिका कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये दाखल करू. तसंच या कारखान्याने शुगर केन कंट्रोलचा भंग केल्यामुळे साखर कारखान्याचे चेअरमन असतील, कार्यकारी संचालक असतील यांच्यावरही फौजदारी गुन्हे दाखल करा व आर आर सी अंतर्गत कारवाई करून व्याजासहित आमचे ऊसाचे पैसे मिळवून द्या अशी त्यांना विनंती केली होती आणि त्यांची दखल घेऊन त्यांनी आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.